मित्रांनो, सोशल मीडियावरती व्हायरल होण्यासाठी अनेक लोक नवनवीन प्रकारचे reels बनवतात, नवनवीन काहीतरी कारनामे करतात, नवनवीन काहीतरी व्हिडिओ बनवतात, जेणेकरून ते सोशल मीडियावरती पॉप्युलर होतील किंवा त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतील. अशाच प्रकारचा प्रत्येकाचा हेतू असतो. तर काही वेळा अश्लील व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात, जेणेकरून ते पाहण्यासाठी लोक जास्त वेळ त्यांच्या व्हिडिओवरती थांबतील आणि त्यातूनच त्यांच्या व्हिडिओ व्हायरल होतील. अशा प्रकारचे व्हिडिओ असतात. तर असाच एक व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. टन टनाटन या अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर या व्हिडिओमध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की reels बनवण्याच्या नादात लोक आपलं भान विसरतात. आपल्यासोबत काय होतं आहे किंवा आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय का हे सुद्धा विसरून जातात आणि त्यातूनच अपघात घडतात. तर असाच हा अपघात आपल्याला पाहायला भेटतोय. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक तरुणी reels बनवते आणि reels बनवत असताना तिच्या मागून दोन बाईक स्वार येतात. एक बाईक स्वार साईडने असतो, डाव्या साईडने, आणि एक साईड एक बाईक स्वार उजव्या साईडने असतो. परंतु हा उजव्या साईडने जो बाईक स्वार येतो त्याला जायला जागा नसते, कारण ही तरुणी पुढे reels बनवत असते, नाचत असते. या नाचण्याच्या नादात तो बाईक स्वार येऊन तिला टक्कर देतो आणि तिचीसुद्धा बाईकला टक्कर लागते. आणि ही टक्कर लागल्यानंतर ती reels बनवण्याचं थांबत नाही, त्याची बाईक खाली पडते. परंतु त्याची टू व्हीलर जरी खाली पडली असली तरी ही reels बनवणे थांबवत नाही. ही reels पुढे पुढे बनवत राहते आणि शेवटी reels बनवल्यानंतर ती थांबते. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, जेव्हा आपण reels बनवतो किंवा काहीतरी नवीन करतो त्याचा दुसऱ्याला त्रास होऊ नये याचं भान ठेवणं गरजेचं आहे. आपण reels बनवत आहे परंतु दुसऱ्याला जर त्याची दुखापत होत असेल किंवा त्याचा जर दुसऱ्यावरती वाईट परिणाम होत असेल तर अशा प्रकारचे reels बनवणं किंवा गंभीर आहे, याची आपण दखल घेणं गरजेचं आहे. तर या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. अशा रील स्टारवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.